लयच उशीर लागला ना शांती, हं? बाजारातून येवाले उशीर तर लागनच. मकर संक्रांतीचा बाजार होता, गर्दी किती होती बाजारात, मग उशीर नाही लागत. तो मग आम्ही घेतलं, मग लालाभाऊच्या दुकानात गेलो, भेटले तर तिथं थोड्याशा गोष्टी केल्या. मग इकडे रामलाल भाऊचं भांडण चालू झालं, तिथं जरासं थांबलो, अजून घेतलं काही सामान, आलो बा. मग टाइम तर लागन. कृष्णा होता संग, त्याले पतंग, त्याले चष्मा, दुर्बीन याच्यासाठीच तर किती हिंडा लागलं, मग टाइम तर नाही होणार काय. रामलाल भाऊ तर कायचं भांडण, कायच्यासाठी नवरा बायको भांडत होते का बाजारात? नाही हो, नवरा बायको नाही, तर रामलाल भाऊनं तीळ आणि शेंगदाणे इकाले नेले होते. तर रामलाल भाऊनं दोनशे रुपये किलो लावलं, बाकीच्या सगळ्या बाजारामध्ये दोनशे चाळीस रुपये किलो होते. तर जे दोनशे चाळीस रुपये विकणारे लोक जे होते तर ते रामलाल भाऊले बोलायला आले का आम्ही दोनशे चाळीस लावून राहिलो आणि तू काहून दोनशे रुपयाने विकून राहिला. आणि अजून रामलाल भाऊ कल्ला करून राहिले होते म्हणे का लेलो लेलो दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. तर सगळे ग्राहक जे आहे त्याच्या दुकानातून रामलाल भाऊच्या दुकानात येऊन राहिले होते, म्हणून ते आले होते रामलाल भाऊ संग भांडाले. रामलाल भाऊ ऐकते काय, मैं तो मेरा मेरे हिसाब से बेचूंगा असं रामलाल भाऊ म्हणे. बरोबर आहे मग रामलाल भाऊ तर आता धरलं बांधलाय का कोणाचं, का तेवढ्यानं शिकलं पाहिजे, कोणी आपल्या हिशोबानं कसं विकू शकते. मग मग काय झालं, काय म्हणत मग ते लोक काय मारायला गिरायला धावले होते का? नाही नाही, मारायला की नाही धावले आहे, बस असेच बोलत होते, उठा यहाँ से जा उधर दूर जाके बेच, यहाँ नाही बेच, असं तसंच बोलत होते ते. आम्ही राहिलो राहिलो उभं तिथं. मग रामलाल भाऊले शांत केलं, बो चिल्लावू नका म्हटलं, तुम्ही चुपचाप बसून राहा म्हटलं, आणि ग्राहक येते तर विकायचे म्हटलं. तो झालं मग ते शांत झालं. मग आम्ही इकडे आलो बा पतंगी हे ते घेवाले. चाल चांगलं झालं आता बरोबर चहा घे. तिळगुळ वाटली की नाही वाटली? बाकीच्या का तिळगुळ वाटत वाटलं असं ना गौरीनं, तिला सांगून गेली होती मी तिळगुळ वाटून ठेवतो म्हटलं, तर वाटलं असं तिनं. चहा पेलेच नाही का? आता चालले का तुम्ही घरी? हा आता अर्धा घंटा झाला तर आलो. तसा चहा पेलो, बनवला होता सुनबाई ना. आता तू आली तर तुला तर लागणच ना चहा, तर तू बनवशील त्यासाठी तर माझ्यासाठी बी बनवून घे बा एक कप जास्तीचा असं म्हणतो. नाही मी नाही पित आता चहा, इच्छाच नाही माझी चहा पिवाची. तुम्हाला पाहिजे तर सांगा, तुम्हाला देतो बनवून. दे ना मग बनवून देत असशील तर दे, बनव बनव, तू पिऊन घे, थकवा मिटून जाते, चांगली फ्रेश वाटते, तू पिऊन घे एक कप. बरं बापा पिऊन घेतो एक कप, ठीक आहे बनवतो चहा, बसा तुम्ही.
आई मी दिवा लावतो आणि मग मांडतो चहा, बसा ना तुम्ही. नाही लावून घे लावून घे, तू दिवा लावून घे, मी मांडतो चहा. दोनच कप मांडाचा आहे ना, मांडतो मी चहा, तू लावून घे दिवा, अगरबत्ती घे लावून दे. हो आणलं का मग आई माझ्यासाठी ते मेहंदीचा कोण घे जे सांगितलं होतं ते? माय पाय भुलली गडे मी तर आता व. असू दे आई, राहू द्या, भुलल्या तर भुलल्या, राहू द्या, मी घेऊन येईन कधी जाईन तर. पाय हो गौरी बापा, कसं माझ्या ध्यानातूनच नाही सुटलं बापा. हा घेतो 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 केलं, शेवटपर्यंत मी ना ध्यानात ठेवलं होतं का घेवाचं आहे गौरीसाठी, घेवाचं आहे गौरीसाठी, आणि ऐन टाईम येताना मी भुलून गेली व.
हं, राहू द्या. अन राहू दे कसं आता, तू असं कर, आता उद्याची गोल्याला सुट्टीच असन, तू गोल्यासंग चालली जा उद्या. हं? गाडीवर बसून दोघं जण चालले जा जा आणि तुले जे जे लागते ते घेऊन घेजो. हो आई, ठीक आहे, असं करेन मग, उद्या चालली जाईन मी त्याच्या संग. हो, आणि चल दिवा लावून घ्या ना. तिळगुळ वाटली का नाही वाटली? हा, वाटायची असेल तर मी वाटून घेतो. वाटलं वाटलं आई, तिळगुळ म्या वाटलं आणि थोडंसं अलग ठेवलं आणि बाकीचे लाडू बनवले. हा, जमलं. सगळ्या तिळाचे बनवले का तिळगुळ वाटून लाडू बनवले? नाही, जास्त नाही वाटले, थोडे थोडे वाटले आणि त्याचे लाडू बनवले. चल ठीक आहे, लावून देतो दिवा जाऊन, मी चहा मांडतो. हो आई. पूर्ण तीळ खपले का हो रमेशचे बाबा, का बस देऊन दिले तसेच?
खपले खपले पुरे खपले, तसेच देईन का मी, खपले पुरे.
अमाय बाई, पुरे खपले, एकही किलो नाही वाचले काय?
सांगतो काय तुले, पुरे खपले, एकही किलो नाही वाचले का, एक पाव नाही, एक दाना तक नाही वाचला, पुरे खपले. शेंगदाणे काय आणि तिळही काय, पुरे गेले खपून.
चांगलं झालं हा, पुरे खपून गेले. किती रुपये आले तर मग?
मोजलो नाही अजून किती रुपये आले तर, आता मोजू आता शांततेनं.
बरं झालं तुम्ही घेऊन गेले तर खपून गेले. तर घरामध्ये पडू पडू तेच मले दहा वेळा पाय ना आणि ऊन दे ना.
मग करा लागते तर होते, आपण आळस केला तर काहीच होत नाही. मग मी आळस केला असता नेलो नसतो तो झालं असतं काय? झाले ना तिळाचे पैसे झाले ना, होऊन गेले ना, जमलं आता.
हो.
आणि तुनं काय काय आणलं, दिलं घेऊन त्याले अं, कृष्णाले सगळं जे म्हणे ते दिलं घेऊन?
दिलं बा, सगळं घेऊन दिलं त्याले. हा, पतंग, अं, चष्मा, ते मास्क, अजून काय दुर्बीन, सारंच घेऊन मागितलं त्यानं. दिलं घेऊन जे जे मागलं ते ते.
पोरं केली कुठे दिसून नाही राहिला मग घरी, आवाज नाही येऊन राहिला त्याचा.
काय माहीत गड्या. पुष्पा. होय, कृष्णा म्हणतो कुठं आहे, दिसून नाही राहिला, आवाजही नाही येऊन राहिला. झोपला काय एवढ्या लवकरच? ऐकतच नाही आई तो. पुरे पतंग जे काय घेतलं होतं ना सगळं घेऊन बाहेर गेला. अमाय, का मॅड झालं काय गड्या? आता रातच्या उडवते का पतंग तो? उद्या उडवजो म्हणा. तू हटकली काऊन नाही, काऊन जाऊ दिली सगळंच सगळं घेऊन बाहेर? सगळंच नेलं काय ते फिरकी, ते काय म्हणते ते चष्मा घे, पतंग सगळंच नेलं काय? ऐकतच नाही आई. त्याला मी म्हटलं नको नेऊ रे हे सगळं, तसाच जाय तू खेळायला जातं काय तू. नाही, मी सगळंच घेऊन जातो म्हणे. सगळं घेऊन गेला तू, जेवढं आणलं तेवढं. काय पोरग असन बापा. जाय तू कर काय करून राहिली तर पाय तुम्ही त्याला जाऊन. हो, तिळगुळ वाटून राहिली आई मी. हा, वाट वाट, मी पाहून येतो त्याले. असं आहे मग तुमचा नातू. आता सगळं सगळं घेऊन जावाची गरज होती का त्याले बाहेर?
लेकराची जात होय, नेलं असं दाखवाले त्याच्या दोस्त इले. राहू दे ना, मान चहा.
आता नाही मांडत मी चहा घे. आता जेवाचा टाइम झाला ना, आता स्वयंपाकाचा टाइम झाला ना. पेलं नाही का चहा?
कुठं पेलो, आताच तर आलो मी, आलो ना येऊन बसलो, तू बसली. दिली तरी पाहिजे मग चहा, म्हणली तरी काय चहा मांडू काय?
हा, आता पाहिजेच का मग?
हो मान ना एक कप स्वयंपाक होतपर्यंत पाहिजे चहा. चहा पिलो का जेवाची फिकर नाही राहत. मान एक कप.
बरं मग चहा मांडतो, पेतो न त्या पोट्ट्याला पावायला जातो.
हो मान जाय.
गोलेजी उठा ना, झोपूनच राहन काय आता, मकर संक्रांती आहे ना, उठा ना.
झोपू दे ना गौरी आजच्या दिवस, तू ये, तू झोप, मले नको उठू.
मोठे हुशार आहे तुम्ही, तू झोप, मला नको उठू. <laughs> लय चतुर आहे. आता मकर संक्रांती आहे, सणावाराचा दिवस आहे, उठा ना लवकर लवकर उठा, अंग पाय धुवा आणि मला घेऊन बाजारात चला.
आ काय तुला घेऊन बाजारात चालू? कायले? आईनं तर आणलं सगळं जे आणायचं आहे ते, आता तुला कायले बाजारात जायचं आहे? आता आज आता सुट्टी आहे तर आता सुट्टी एन्जॉय करू दे ना, पतंग गितंग उडू दे ना. आता बाजारात कायले घेऊन चालतं मध्ये? काय काम आहे तुला बाजारात?
आई मी जातच नव्हती आज, आईलेच मी काल सांगितलं होतं ते तुम्हाला जे सांगितलं होतं लिपस्टिक, टिकलीचं पाकिट, मेहंदीचा कोन, अजून काजळ हे ते आणायचं, तर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही मना केलं. आई गेल्या तर आई म्हणे मी घेऊन येईन म्हणे, म्हटलं ठीक आहे घेऊन ये जा. आई बी बोलल्या तर मग आईच म्हणे रात्री का तुमच्या संग चालली जाजो म्हणे आणि घेऊन येजो म्हणे, म्हणून म्हणतो चला काय दोन तीन घंटे लागन, घेऊन घेऊ आणि येऊन जाऊ, मग लागन तर मग तुम्ही एन्जॉय करत बस जा, पतंग उडवत बस जा.
गौरी तू बी एक दिवस आराम नाही करू देत माणसाले.
माणूस तर जसा चोवीस घंटे जुतलाच राहते नागराडे, रातभर आराम करताना. आता सुट्टी आहे आज तर चला ना बायकोले जरासं घुमून फिरून आणा ना, काही वेळ तर काढत जा, मला तर काही टाइम देत जा, वेळ देत जा का बस काम आणि घर. तुम्ही तर हिंडून फिरून येता, मी तर घरातच बसली राहतो.
अरे असं आहे काय? आता बायकोले टाइम पाहिजे. आहा चल मग तुले घुमवतो आज मस्त.
हो ना चला ना, उठा मग पटकन आंघोळ करा आणि चला, जास्त नाही घुमू थोडंसंच.
जाऊ त्या पार्कीनं मग, जास्त नाही घुमू म्हणतो ना तर जाऊ त्या पार्कीनं, चार एक वाजता चाललो जाऊ आणि तुला काय घेवायचं आहे ते घेऊन येऊन जाऊ. ठीक आहे?
हेट बापा, मग संध्याकाळची थंडी लागते, आताच म्हणतो उन्ही उन्ही मध्ये चला मस्त.
जाय झोपू दे आता मला, जाऊ तीन एक वाजता.
ठीक आहे मग तीन वाजेपर्यंत झोपान का मग तुम्ही?
दोन बारा एक वाजेपर्यंत तर झोपतोच, मग उठल आणि मग आंघोळ गी करन, जेवण गी करन, थोडीशी पतंग उडवन आणि मग चाललो जाऊ.
झोपा तुम्ही झोपा, बारा एक वाजेपर्यंत झोपता, दोन वाजेपर्यंत झोपा.
हो आता मला डिस्टर्ब नको करू आता, येजो नको रूममध्ये, जाय तिकडे, नाही तर तू बी झोपून राह. एवढं तुला माहीत जलन होते माझी झोपाची. तू
तुम्ही आहे रिकाम टेकडे, मी आहे का रिकाम टेकडी, मला काम आहे स्वयंपाक करायचा आहे.
जाय मग कर स्वयंपाक जाय.
आताच मी तुला घेऊन आली तिथून, अजून तिथंच जातो म्हणतो. जातो आता, जातो आता जातो. आता नको जाऊ, आता आंघोळ करू मस्त, नवीन नवीन फराक घालू. जातो जातो मी आता जातो काकू जातो. चल बरं मी अंग धुवून देतो तुला पहिले आणि मग जाऊ आपण. हं? जाऊ मग जाऊ, अंग धुवून मग जाऊ. हुशार ग माय बाई. अमाय गौरी काय झालं का, तू चालली काय?
आई हे झोपलेच आहे, मग जाऊ म्हणते तीन चार वाजता. आत्तावरी झोपलाय तो तीन चार वाजता, मग संध्याकाळी जाण जाण काय? आणि आता काही उठतो म्हणते तो. आता सुट्टीच असन ना आज, घरीच असन ना तो? हो आई, सुट्टी आहे म्हणते आज, तर मी झोपतो म्हणते आता बारा एक वाजेपर्यंत. मग उठन आणि मग पतंग उडवायला जाईन म्हणते, आणि मग आपण तिकडे बाजारात जाऊ म्हणे चार एक वाजता. मग घे जो म्हणे जे घेवायचं आहे ते, असे म्हणते ते. बारा एक वाजेपर्यंत झोपून राहीन का तो सणावाराच्या दिवशी? म्हटलं आई मी ते उठा म्हटलं लवकर जाऊ म्हटलं, येऊन जाऊ म्हटलं तर नाही म्हणते, ऐकतच नाही. थांब, असा कसा उठत नाही, असा कसा ऐकत नाही तर मग काय स्वयंपाकाच्या टायमाले मग घेऊन जाईन का तुले? तसंच तर म्हटलं आई म्या. आणि आता कायची भाजी बनवा लागते? आता वालाच्या शेंगानं भाकरी आणि वरण बनवून घे, मिरच्याचा ठेचा जमलं. हो आई ठीक आहे, करतो. तू तू राहू दे, जेवढं बनते तेवढं कर. मी त्याला उठवतो, अंग धुवाले पाठवतो आणि त्याच्या संग बाजारात चालली जाय. तुला जे लागते ते पटकन घेऊन येऊन जाय अंधाराचं. मग संध्याकाळी जाण मग थंडीचं. हो आई, तुम्ही उठवा ते मग जाईन मी. तोपर्यंत ते उठते, अंग पाय धुईन, तोपर्यंत मी भाजी गिजी बनवतो. हां बनव बनव, मी उठवतो त्याला. गोल्या, अ गोल्या उठत नाही का रे? अ गोल्या बाबू उठणार रे?
हा, झोपू दे नाही, थोडंसं झोपतो ना, अर्धा घंटा झोपतो मग उठतो.
अरे उठ, सणावाराच्या दिवशी असं झोपून नको राहू. उठ बरं, अंग पाय धुई आणि गौरीला घेऊन जाय बरं बाजारात, तिला काही घेवायचं आहे तर जा पटकन उठ, झोपून नको राहू. झालं ना, वाजले ना साडे नऊ वाजले ना, काहीपर्यंत झोपतो? सुट्टी आहे म्हणून काय घरामध्ये झोपला राहतं का अवदेशावानी? उठ उठ चल.
आई झोपू दे ना, काय नाही तरी आता मी काय कायच्यासाठी उठू? झोपू दे, सुट्टी आई असतं.
उठ उठ लवकर उठ, झोपून राहू नको असा, उठ लवकर.
काय आई तू बी झोपू दे मला जाय.
तर उठ का घेऊ काडी?
हो उठतो. काही बी तुमच्या सासा सुनीचं तर बोस बापा, दोघ्याही जणी मा मागच भिडता. तू सून बी तशीच आहे आई, तू बी तशीच आहे.
हो उठ, अंग धुई चल. ते पतंग आणून ठेवला, कायच्यासाठी आणून ठेवला एवढ्या मायगाचे? उडवत नाही का? अंग पाय धुई, जेवण खाऊन कर, जा उडवाले. हा गौरीला घेऊन जाय, तिला काय लागते मला, मी आणत होती काल तर आठवण नाही राहिली मला.
हो आई जरासा झोपतो म्हणतो, उठतो मग जातो. तिले तर म्हटलं मी ना पतंग उड उडवतो म्हटलं थोडासा, मग जाईन म्हटलं, तीन चार वाजता जाईन ना तिला घेऊन.
तीन चार वाजता काय नाही, मग तिकडे अंधारा अंधारा येन का मग तिकडे अंधाराचं?
तसंही काय घेवायचं आहे तिले, थोडंसंच तर काय घेवायचं आहे बाई, एका दुकानात घेऊन जाईन ना, बस घेतलं का चाललो, हिंडाले घुमाले नेऊन राहिलो काय?
नाही नाही उठ उठ उठ, तू लवकर उठ आणि लवकर जा आणि लवकर ये. संध्याकाळी मग स्वयंपाकाचा टाईम होते, दिवे वाट लागायचा टाईम होते.
हो उठतो आई उठतो बाबा. बाबा बाबा झोपले का उठले का?
त्या बाप उठले, बातच उठले, म्हशी म्हैस बी धोईली, चहा पेले आणि गेले वावरात. आम्हाला आता एवढं वय झालं हां, तर आम्हाला तरी फुरता ये, पण तुम्हाला जेवण आले फुरताही नाही, निरा झोपून राहता उदास लेवानाचे हो.
उठतो उठतो आई उठतो. चहा मांड जाय, नाश्ता गिस्ता बनव, काय बनवलं तो.
हो तू उठ, तोंड घेऊन धुई, चहा बी भेटते नाश्ता बी भेटते. अम्मा आई ये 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 ये, हा मकर संक्रांतीच्या दिवशीच आली तू तर.
काऊन नाही येऊ?
नाही ये ये ना ये ना आई, ये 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 ना बस ना.
शांते कोण होय, कोण आलं?
आओ गोल्याचे बाबा, आई आली ना, आई ना राधा, या ना बाहेर या. बस आई तू बस, राधा बस, मी तिळगुळ आणतो, चहा बनवतो.
चहाच बनव बाई, तिळगुळ नको देऊ, चहाच बनव चांगला दुधाचा.
बरं आई ठीक आहे, चहाच बनवतो. अलग गोजा.
कसं आहे पीक पाणी जवाई बुवा? आपलं हरभरा गहू मिरची मिरची होती ना, टमाटे होते ना का घरी वावरात? कसं काय आहे हे सगळं पीक?
हो हो चांगलं आहे मामीजी, मस्त आहे, सगळं मस्त आहे. त्या मिरचीचे दोन चार तोडे निघाले, हरभराही मस्त आहे, गहू मस्त आहे, पराठी पराठी बी मस्त आहे, सगळं मस्त आहे. मामाजी नाही आले एकट्याच?
नाही ते गावले हात, मी लग्नाला गेलती इकडे, मा बहिणीच्या पोरीच्या देराचं लग्न होतं, तिथं गेलती, लग्न झालं आणि मग मा बहिणीच्या घरी गेली, तिथं राहिली राहिली म्हणतो आता इकडे आलीच हो तर शांतीच्या इथून कांतीच्या इथून भेटून चालली जातो म्हणलं, म्हणून इकडे आली.
मी तवाच तर म्हणू आई तुले चाल मा संग, आली नाही मा संग, मावशीच्या घरी गेली आणि शेवटी आलीच का नाही मग आनंदपूरले.
हो तर ते गाडी चाल चाल करे ना मग काय करू मग, गेली तिच्या घरी राहिली दोन दिवस, आली ना मग आता त्या घरी, आता त्या घरी राहतो दोन दिवस, कांताच्या घरी एक एक दिवस दोघीच्या घरी, बस चालली जातो मग.
हो आई राय आता, घे चहा घे. घ्या हो तुम्ही गुलाचे बाबा, बसा ना सोप्यावर बसा ना.
हो आणते.
तू तर नाही पियत चहा नाही बाई राधा? नाही आता मी नाही पियत. आराध्या कुठे गेली आता? आराध्या बाजारले गेली बाई तिच्या आई बापा संग. बाजारले? हो बाजारले. अहो फोन तर करून पाहाव आई कुठे आहे तर. लग्न घरीच आहे का एवढे दिवस? एवढे दिवस राहत असते का म्हटलं लग्न घरी? येऊन जाओ ना आता लग्नाला गेल्या तर, राधाला सोबत नेलं, तिची शाळा आहे ना उद्यापासून.
येईन आई येईन, लगन घरी नाही आहे, मावशीच्या घरी गेली आई, येईन.
मावशीच्या घरी जावाची काय गरज होती आईले? उन्हाळ्यात गेल्या महिनाभर राहून आले तर मनच नाही भरलं काय? तर लग्नाला गेल्या होत्या, लग्न झाल्यावर चुपचाप आपल्या घरी येत्या, आता तिकडून तिकडे जावाची काय गरज होती तुमच्या आईले बी? म्हणली पण तुमची आई फिरायला वसतात आहे.
चाल म्हटलं असं गेली वस्तादा फिराले वाली, तर चाल म्हटलं तर बहिणीच्या घरी जाईन बी नाही काय? आता इकडे काय आहे, इकडे आहे ना तू बाबाचा स्वयंपाक कराले.
हो ते त्याची गोष्ट नाही आहे, मी तर हाव म्हणा बाबाचा तुमचा सगळ्याचा स्वयंपाक करतो मी, तसं नाही, पण राधाची शाळा पडते ना, तर लग्नाच्या मध्ये दोन चार दिवस पडले ना, मांग लावून गेली, मांग लागून गेली ते. तर आता मकर संक्रांतीच्या तर दोन तीन सुट्ट्याच होत्या, तर आता लग्न झाल्याबरोबर घरी येत्या, तर उद्यापासून तिची शाळा नाही होत होती काय? तर मावशीच्या घरी जायची काय गरज होती आईले राधाला घेऊन?
येईनच आई, आता मकर संक्रांती होऊ दे तिची आईची, येते मग.
फोन लावून पा कुठं आहे तर, मावशीच्याच घरी आहे का अजून कुठं आहे तर, का लग्न घरीच आहे? फोन करून पा, करा बरं फोन करा बरं.
हम्म आता काय दे, आता फोन करून पाहू मी.
हो करा ना, मी म्हणतो तर आईले बी बरं वाटन जरासं का मा पोरानं केले बा फोन, मा पोराले माही काळजी आहे. नाही तर लग्नाला गेले तेव्हापासून केला तुम्ही फोन? काय म्हणत असं आई बी काय ना, मा पोरानं एकही फोन नाही केला.
केला होता नाही तर काय, तर रिसेप्शनच्या दिवशी फोन केला होता मी, तर त्या दिवशी तर मला माहीत झालं. आई म्हणे का मी आता मावशी तर बाबा मावशीच्या घरी जातो म्हणे, तिथून दुसऱ्या दिवशी येतो म्हणे. मावशीनं अजून थांबून ठेवलं असन, थांब बा इथे इतकीच आता संक्रांत करून घे म्हणून थांबली असं आई. केलता नाही तर काय तुम्ही फोन?
हो पण आता एक वेळा फोन करून पहा, विचारा कुठं आहे तर. मावशीच्याच घरी आहे का अजून कुठं आहे तर विचारा.
कुठं राही नाही, मावशीच्या घरच्या शिवाय कुठं जाते काय आई? म्हणे ना मले मावशीच्या घरी जातो म्हणे ना. मग
नाही होऊ शकते का शांताबाईच्या घरी गेल्या असं दोघे आज्या नात्या, होऊ शकते म्हणून म्हणतो कुठं आहे तर विचारा.
असं असन काय बाईच्या घरी गेली असन काय?
काही भरोसा नाही, चाल म्हणलं असन बाईनं तर गेले असन.
नाही नाही नाही, आई शांताबाईच्या घरी तर नसन गेली. नाही, म्या नाही म्हटल्यावर आई जाणारच नाही, नाही गेली असन.
असं तुमचं ऐकते का आई? आईले पोरी पोरीचा जास्त लाड आहे तुमच्यापेक्षा. मग चाल म्हटलं असन शांताबाईनं चाल. त्याले त्याले काय माहीत होते शांतुल्याले, एक दिवस राहायचो आणि चालले जायचो असं म्हटलं असन, गेले असन.
नाही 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 गेली आई, मावशीच्याच घरी आहे.
अन फोन करून पहा. आ करा आताच फोन लावा तुम्ही.
थांब बरं, लावतो फोन, विचारतोच कुठं आहे तर माहीतच पडते. भाऊजीले फोन लावतो, आईले फोन लावून बाईले फोन लावून तो खोट्या बोलू शकते. मी भाऊजीले फोन लावतो, भाऊजी खरंच बोलते मग.
हो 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 तसं करा, भाऊजीले फोन लावा, भाऊले लावा लावा लावा.
हा बोलो साले साहेब, कसे काय? हा कसं काय म्हटलं, आठवण आली बाप्पूची? आठवण तर करावंच लागन बाप्पू, माई बहीण आहे तुमच्या घरी. हा आठवण नाही केल्यानं कसं होईन, कसं जमन? मला तर आठवण करावंच लागन बाबा. बोला कसे काय आहे, काय सुरू आहे तुमचं आणि पीक पाणी कसं काय आहे? आपलं टकाटक एकदम मस्त फर्स्ट क्लास चालू आहे, ठीक आहे सगळं. तुमचं सांगा बा, तुमचं कसं काय सुरू आहे ड्युटी ड्युटी पाणी? माया मस्त सुरू आहे बापू. बाकी सगळं ठीक? बाई लहान बाई आराध्या काय कशी काय आहे? हो हो एकदम ठीक सगळं. तुमचं सांगा. आमचं ठीक. बरं बापू मी काय म्हणतो, आईले पाठवून द्यायचा आज, आजच संध्याकाळी पाठवून द्यायचा आईले, उद्या राधाची परीक्षा आहे म्हणून म्हणतो. आता राहू दे सांतुल्या, दोन दिवस राहू दे आता, आता रातच्या कांताच्या इकडे आहे, उद्या उद्या सकाळी लागन तर पाठवून देतो उद्या सकाळी दोघी आजे नात्याले. बरं बापू ठीक आहे, चला ठेवतो. हो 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 चला. याच्यासाठी केलता का फोन की आईले पाठवून द्यायचा म्हणून? हो बापू, बरं बरं चला ठीक आहे, ठेवा.
कुठं आहे म्हणते आई आणि राधा?
हाय तिथंच आहे बापूच्या घरी, शांताबाईच्या घरी आहे आता, आणि रातच्यानं कांताबाईच्या घरी आहे म्हणते, जाईन म्हणते.
पा मी म्हटलं होतं का नाही का तुमची आई शांताबाईच्या घरी नक्की जाते आणि नक्की शांताबाईच्याच घरी आहे, तिथं जाईन, तिच्या तिथून शांताबाईच्या आनंदपूरला नाही जाईन. दोन दोन पोरी राहते कांताबाई शांताबाई, हा तर तिथूनच्या तिथून तिथं नाही जाईन तर गोष्टच निराळी. हा
हो ना, आईनं सांगले ना मले शांताबाईच्या घरी जातो म्हणून, मी जाऊच नाही दिलं असतं म्या.
काय गरज होती म्हणतो? हा तिथं जावाची, त्या घरी जावाची काय गरज होती आईले राधाले घेऊन? हा एवढं राधानं सांगितलं तरी आईले समजलं नाही, तरी जाऊन धासल्या तिथं पोरीच्या घरी.
तू शांत राह शोभा, इथून बोलल्यानं काही होत नाही. मी आत्ता फोन लावतो आणि बोलतो आईले ना, आत्ताच्या आता वापस ये म्हणतो. थांब, फोन लावतो मी.
हो लावा बरं, लावा फोन आताच्या आता वापस या म्हणा, जसा गेला तशा, रातभर रावाची बी गरज नाही.
हॅलो बोल शांतुल्या.
आई आत्ताच्या आता निघून ये तिथून घरी, राधाले घेऊन ये आत्ताच्या आता. तू शांताबाईच्या घरी आहेस ना, मला माहित आहे. आत्ताच्या आता तू घरी ये बिलकुल.
अं, काहून शांतुल्या काय झालं? अं, आले मी अं, ता म्हटलं आता इकडे आलीच आहो तर हिची भेट कांताची भेट घेऊन येतो म्हटलं, तर येतो ना उद्या. हां काय झालं तुला एवढ्या तोऱ्यात बोलून राहिला तू?
आई मी तुला पहिलेच बजावून सांगितलं होतं का त्या हलकट माणसाच्या घरी जाऊ नको, मा पोरीले तिथं नेऊ नको. काऊन गेली तू तिथं?
आ आरामानं बोल, तोंड सांभाळून बोल बेटा. मोठा मोठी बहीण होती वाली, कसा बोलून राहिला तू? हां शांतुल्या शिकवलं का तुला बायकोनं?
आई अपाय बायकोनं शिकवायची गरज नाही मले, मले सगळं मा पोरीनं सांगितलं. हा मा पोरीनं सांगितलं मले, त्या माणसानं ते पो- मा मा- माय पोरगी गेली होती दिवाळीत, तर कसा घन घन करे म्हणून मा पोरीनं सांगितलं मले आई. हा बायकोनं शिकवलं म्हणतो तू बी. चल आत्ताच्या आता निघून ये पटकन घरी ये मा पोरीला घेऊन. गेलीस कशी तू तिथं?
अय शांतुल्या येतो उद्या. आता संध्याकाळी कांतानं बोलावलं, कांताच्या घरी नाही जाऊ का? येऊन जाऊ काय मग? कांता काय म्हणतील, राग नाही येईन काय?
तोही जवळ पाहिला तोही तसाच आहे बाई. तू कधी पटकन घरी ये, अं, पटकन ये गावात घातल्या की पटकन ये मा पोरीला घेऊन, नाही तर मापेक्षा वाईट माणूस नाही होणार आई.
हो ठेव फोन, जास्त बोलून राहिला तू.
आई आई पाय पाय तो राहायचो नको तिथं, पटकन घरी ये निघून.
काय म्हणतोय दे बरं फोन.
एक नंबरचा हलकट माणूस आहे तो. हा लहान लेकराले बी तो सपासून घेत नाही. तू म्हणून तू लवकर ये आई, आई तू लवकर घरी ये.
काय होय रे सांतुल्या, कोण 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 आहे हटका हलकट आहे म्हणतो? कोणाला बोलून राहिला तू?
हा शांत अरे शांताबाई हो का शांताबाई, हा, बापूले म्हणून राहिलो मी. हो हलकट आहे बापू, हलकट आहे आता म्हणतो मी, तुले सांगतो हलकट आहे बापू.
काऊन कायची हलकटपणा केली त्याईनं? त्या दारावर आले काय? त्या दारावर आले काय पैसा मागाले का भाकर मागाले?
माहित आहे ना बाई शांताबाई, तुले माहित आहे कायले तू नवऱ्याचा कळ घेतो, त्या नवऱ्याच्या इकूनच बोलशील तू, हे तर बरोबरच आहे म्हणा. हा माई पोरगी आली होती दिवाळीमध्ये, दहा पंधरा दिवस राहिली तर काय नस नस केलं मा पोरीले बापून, माहित नाही का मला? सगळं सांगितलं मा पोरीनं, कायले आणलं या पोरीले, हे पोरगी इलेच पात्र आहे आता, वावरात नको जाऊ असं तसं तुझ्या मागं लागले होते ना बापू, माहित नाही का मला? तू सांगशील नाही तर मा पोरगी नाही सांगन का मला? मा पोरीनं सांगलं मला सगळं.
हो म्हणे तसे आता म्हणून हलकट म्हणून राहिला का तू त्याले? मग असं म्हटल्यानं हलकट होऊन गेले का ते? हा
मग बाई बापू एवढा हलकट माणूस आहे, लहानशा पोरीले नाही सपाटून घेत तर मग आईले काय सपाटून घेईन? बाई माय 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 आईले समजत नाही. गेली तिथं, म्हटलं होतं मी आईले जाऊ नको म्हटलं तिथं, तू नको जाऊ बाबाई नको जाऊ, आणि मा पोरीले बी कधी पाठवणार नाही मी तुझ्या घरी आता बाई.
अरे शांतुल्या, त्या बापू तसाच आहे, त्याचा स्वभावच तसा आहे. तर मग आता त्याच्या यानं तू मायासंग नातं तोडशील काय रे? हा तू माई मोटू, मी तुही मोठी बहीण होय. हा आणि त्या बापूसाठी तू असा बोलला म्हणून मा संग तू असा बोलून राहिला, मासमोर म्हणतो त्याले हलकट, मा संग बी नातं तोडतो का तू? आता मा घरी नाही येशील काय?
नाही बाई शांताबाई, तू आवांदा नाही, पण जोपर्यंत तू त्या घरी आहे तोपर्यंत मी येणार नाही. तू लागन तर येऊ शकतो मला भेटवाले, मा पोरीले भेटाले, पण आम्ही तिथं येणार नाही त्याच्या घरी, बापूच्या घरी.
आता एका एखाद्याची सवय असली ना शांतुल्या, तर त्याले काप कान कापून सोडून द्यायचं आपण. त्याच्यासारखं आपण झालं तर दुनिया कशी चालन? हा त्याले सवय आहे तशी, तर तुला काऊन नाही समजत? तर मग माया आता मा घरी बी नाही येईन काय? माय भा माय भाषी मा घरी नाही येईन काय? त्याचं काय करायला लागते मले? त्या बापूचं बोले ना, तो तो एकटाच कमावते काय? मी बी कमावतो. मग थाटानं मी मा मा भाषीले ठेवली. बोल म्हणलं, तू काय बोलतो किती बोलतो तर. मग आता तिची शाळा होती म्हणून मी पाठवलं तिले, नाही तर मी पाठवत बी नव्हते तिले. तू एकदम असं आईले फोन करून बोलून राहिला, हलकट माणसाच्या घरी कायले गेली? हा बाबू, त्या माणसाच्या घरी मी बी राहतो. हा त्याच्या संग माया बी जिंदगी जुळलेली आहे, त्याले बोलशील तर मले बी लागन.
पण शांताबाई पाय, आता तू आईले पाठवून दे, उद्या तिची शाळा आहे, आता तू आईले पाठवून दे.
आज नाही येत ते आता, आता आज हिच्या कांताच्या घरी जाते ते. कांतानं बोलावलं ना, तिच्या घरी नाही जाईन तर मग तिले राग नाही येईन काय? ते कांताच्या घरी राहते आज रातभर, उद्या सकाळी येते मग. उद्या परवापासून पाठवतो तिले शाळेत. काय मोठी मॅट्रिकची शाळा नाही आहे तिची, तर एवढं शाळा एक दिवस नाही पडली पाहिजे.
बरं चाल बाई, ठीक आहे, ठेवतो मग. हो
हो चल ठेव, आणि जरासा सांभाळून बोलत जाय. हा लहान आहे तू, आणि हे पाय गलत फॅमी मनात मनात ठेवू नको. त्या बापू बोलते मनातून बोलत नाही. हो मनातून मोठा भंगळ माणूस आहे तो, मनात पाप नाही त्याच्या.
हो बाई, माहिती आहे मला, ठेवतो मग मी फोन आता.
हा हा चल ठेव मग.